कर्नाटकात भीषण अपघातात एकाच कुटुंबातील 6 जण ठार झालेल्या योगापगोळ कुटुंबियांची आज जत तालुक्याचे आमदार पडळकर यांनी भेट घेतलेली आहे आणि सांत्वन केलेलं आहे. बेंगलोरजवळ कंटेनर कारवर उलटून एकाच कुटुंबियातील 6 लोक ठार झाल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. या घटनेत मृत्युमुखी पडलेले मोरबगी तालुका जत येथील चंद्रशेखर योगापगोळ, पत्नी धोराबाई, मुलगा जान, मुलगी दीक्षा, भावाची पत्नी विजयालक्ष्मी मल्लिकार्जुन योगापगोळ व त्यांचा मुलगा आर्य या सर्वांचा या अपघातामध्ये मृत्यू झाला. हे सर्व मृतदेह ॲम्ब्युलन्समधून मूळ गावी जत तालुक्यातील मोरबगी येथे आणून एकत्रितरित्या त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आज जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी मोरबगी गावी येऊन योगापगळ कुटुंबियांची भेट घेऊन या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करून आधार दिलेला आहे. त्यांच्यासोबत डॉक्टर रवींद्र आळी, संजय तेली हे देखील होते.